नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच श्री ganesh chaturthi. घरोघरी आणि गावोगावच्या मंडळांमध्ये गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा solapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे उर्फ जयाभाऊ यांनी boratwadi येथील निवासस्थानी मंगलमय वातावरणात गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली. त्यानंतर कुटुंबियासह आरती करून सर्वांच्या मनातील मनोकामना पूर्ण होत सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती आणि आरोग्य लाभो अशी प्रार्थना केली. गणेशोत्सवानिमित्त डीजे लावले जातात, फटाक्यांची आतषबाजी केली जाते. साहजिकच याचा परिणाम पर्यावरणावर होतो आणि पर्यावरणाचा समतोल ढासळतो आहे. त्यामुळे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा solapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी केले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
लोकमान्य टिळकांनी राष्ट्रीय एकात्मतेसाठी पुण्यामध्ये गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एकत्र येऊन जनजागृतीच्या दृष्टिकोनातून हा उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातून राष्ट्रीय एकात्मता वाढीला लागली. पण हे गणेशोत्सव जेव्हा साजरा होत असताना अलीकडच्या कालखंडामध्ये आपण सगळे पाहतोय की या गणेशोत्सवाच्या माध्यमातून पर्यावरणाला अनेकदा हानी पोचण्याचा धोका निर्माण होतो आणि त्या दृष्टिकोनातून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा अशा पद्धतीची संकल्पना अलीकडच्या कालखंडामध्ये पुढे आलेली आपण बघताय. आणि त्यासाठी सगळ्याच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी, सगळ्या सामाजिक संस्थांनी आणि जनतेने पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. त्या दृष्टिकोनातून एक गाव एक गणपती ही संकल्पना पुढे आलेली आहे. माझी विनंती सगळ्या गावकऱ्यांना आणि सगळ्या गणेशोत्सव मंडळांना आहे की आपण एक गाव एक गणपती या दृष्टिकोनातून गणेशोत्सवाचं नियोजन करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं या गणेशोत्सवात मध्ये प्लास्टिक बंदी असेल किंवा अनेकदा पर्यावरणाला हानी पोचवणाऱ्या अनेक गोष्टी या गणेशोत्सवामध्ये घडतात, त्याच्यापासून आपण बाजूला राहिलं पाहिजे. आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं तयार होणारं जे निर्माल्य आहे त्याचं व्यवस्थित व्यवस्था लावणं ही आपली जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सॅडोच्या मूर्ती असतील किंबहुना गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे देखावे साजरे करतात किंवा अन्य प्रकारे गणेशोत्सवामध्ये कुठल्याही बाबतीत पर्यावरणाला हानी पोचेल असं कृत्य आपल्या सगळ्यांच्याकडून होऊ नये, या संदर्भात माझी सगळ्याच जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या गणेश उत्सव साजरा करणाऱ्या गणेश भक्तांना माझी विनंती आहे की आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा आणि जे निर्माल्य असेल किंवा गणेशोत्सवाचं जे गणेश मूर्तीचं विसर्जन आहे हे करत असताना आपण काळजी घेतली पाहिजे आणि शहरामध्ये गावखेड्यामध्ये गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी आपण काही कुंभ तयार केले पाहिजेत आणि त्यातून नद्या किंवा अन्य ठिकाणी जे प्रदूषण होण्याचा धोका आहे तो टाळण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा, अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी सगळ्या जिल्हावासियांना, सगळ्या गणेश भक्तांना, सगळ्या सार्वजनिक मंडळांना या निमित्तानं करतो. आणि मला खात्री आहे की प्रचंड मोठ्या उत्साहानं आपण गणेशोत्सव साजरा करत असताना पर्यावरणाला हानी पोचणार नाही याची आपण सगळे मिळून दक्षता घ्याल अशी मला खात्री आहे.